वाटाण्याची आपल्याला उसळ करायची आहे. हां, वाटाणे उकडून घेतले, उकडून घेतले. आता हे कांदा आहे, हे टोमॅटो, हे तेलात भाजून घ्यायचं सगळं. आता हा इकडे कढीपत्ता.
मम्मीची लगबग चालू आहे कारण गणपती यायला झालेत.
हा हे कढीपत्ता आहे हा. आता ह्याच्यात ह्याच्यात तेल टाकायचं. हे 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 आता तेल टाकलं असं, तेल टाकलं आता हे कांदा वगैरे भाजून घ्यायचा. हा हा आता भाजलेला हे भाजून घेतलं असं ना, लाल जरा होईसर, लाल झाला पाहिजे कांदा. त्याच्यानंतर आलं लसूणची पेस्ट आहे हे हे आता हे आलं लसणाची पेस्ट टाकायची एवढे उसळी उसळ आहे सफेद वाटाण्याची, त्याला हे टाकायचं आहे. हे टाकलं ना का हा टोमॅटो आहे हे हा हा याच्यात भाजून घ्यायचा चांगला उसळीसाठी. आता हे चांगलं जरा लाल भाजलं. मसाला हा मसाला आहे लाल लाल हा आपल्याला पाहिजे तिखट तेवढं घालायचं, म्हणजे झणझणीत. हा हे झालं घातलं ना, हे चांगलं हे असं हे दिसतंय ना, हा हे असं भाजलं ना का याच्यात थोडं वाटण टाकायचं.
हो.
हे हे
कांदा खोबऱ्याचं वाटण.
कांदा खोबरा लसूण सगळं सुकं खोबरं घालून ते वाटण करायचं आणि नंतर ते जरा तेलात हे परत परतून घ्यायचं. हे असं परतलं ना तर आता याच्यात थोडं पाणी टाकायचं. हे थोडं कड आला ना तर त्याच्यात मग हे हे टाकायचं. ते जरा शिजू दे, कारण टोमॅटो वगैरे घातलेले असते टोमॅटो ना, ते जरा शिजला का जरा चव येते त्याला, टेस्ट चांगली लागते. हे असं हे हे आता थोडंसं उकळून घ्यायचं. हा बटाटा टाकला आता त्याच्यात.
जरा पातळ होईल, म्हणजे काय खायला ते बरं पडतं उसळ. हे बघ, हे असं केलं. आता ह्याला चांगला जरा कड काढायचा हे, आणि नंतर उतरायचं. ते वाट हे जरा तो वाटप जास्त होईल, ते काढून ठेवते. त्यावेळी मीठ टाकायचं थोडंसं, म्हणजे ते शिजून येतात चांगले वाटाणे. हां, सफेद वाटाण्याची उसळ आहे आणि त्याच्यात ते आता हे घातलं, हे सगळं फोडणीला घातलं सगळं. आता वरून कोथिंबीर टाकायची, मीठ पाहिजे तर चव बघून त्याचं मीठ टाकायचं. ह्याला टाकले आहे ना कोथिंबीर, वरणाला ठेवले आहे ना, हां हे टाकलं.
हो.
हे बघ, हे बघ, हे असं जरासं आणि जरा पाहिजे तर घट्ट करायचं. आणि जास्त वाटाणे उकडलेल्यामुळे वाटण जास्त लागत नाही, कारण कमी लागतं त्याला. नाही तर कच्चे वाटाणे असले ना काय वाटण त्याला जास्त लागतं, आणि ते मग आपल्यासारख्या म्हाताऱ्या माणसांना वगैरे खायला सॉफ्ट नसतं ते. हे आता शिजल्यामुळे चांगलं नरम झालेलं आहे, कोणा दात नसतील तेही लोकं खाऊ शकतात. असं केलेलं आहे हे सगळं. आता याची टेस्ट बघा आणि नंतर कसं काय ते आम्हाला कळवा. झालं.
सध्या बाप्पाच्या नैवेद्याच्या आवडीचे मोदक चालू आहेत. मोदकाची तयारी नैवेद्यासाठी सध्या पटापट पटापट करायची गरज आहे.
उकडीचे मोदक असतात, उकडीचे मोदक कोकणात आमच्या उकडीचे मोदक.
हा, आज उकडीचे मोदक असतात ना.
हे तांदळाचं पीठ असं गरम पाण्यात टाकून उकळून घ्यायचं
नऊ वाजता ना? नऊ वाजता ना?
आणि नंतर हे चांगलं हे करून असं हे लोळून,
खूपदा खाल्लं, खूपदा खाल्लं. तू स्वतः खातोस, मला देतच नाही. तुझी होते बाई तुझी पोर. तुझी पोर लावते लय जोर. हे एकच मला ठेवलं तुझ्या पोरीने.
पीठ केळून घ्यायचं आहे ना.
हा आता हे मळून घ्यायचं पीठ. ते गरम आहे, जरा थंड होऊ दे.
हे आता गरम पाण्यात टाकला पीठ ना, उकळत उकळून घेतला ना का हे आता जरा थंड झालं की मळायचं पीठ आणि नंतर मग त्याचे पाती करायचे.
पीठ व्यवस्थित मळून घेतो ना,
हम्म.
तर थोडं सुकं पीठ
सुकं जरा पातळ झालं त्याच्यामुळे सुकं. आणि असे हे पाती करायचे म्हणजे ते गोल मोदकाचा आत घालू ते.
सारण.
हे हे असं बनवायचे.
त्याला मस्त फळ्या यायला पाहिजे.
बनवलं हा ना, झालं ना. हे आता हे मोदक बनवले आणि याच्यात आता हे हे करायला ठेवायचे,
उकडवत ठेवायच्यात ना हळदीच्या हळदीच्या पानावर ठेवलं.
उकळत ठेवायचे. हां, हळदीचे हे पानाने वर घालायचे हे पाणी बघ. आणि हे आता उकळत ठेवा.
तर मम्मीने केलेले मो उकडीचे मोदक तयार झाले. तर मंडळींनो, आईच्या हातचा जेवण जेवक यावा. बघा काय काय आता.
आईने मोदक केल्यानं, वाटाण्याची भाजी केला ना, पडवळची भाजी केला ना,
व्हिडिओ पॉज करून ना बॅक कॅमेरा. मोदक, वरण भात, लोणचं, पापड.
पाच भाज्या.
तर येवा जेवक.